वैष्णवी, अरे ते तिकडे सांगितले दादानी अं, हे करायला, मोटर चालू करायला.
काय? दहा मिनिटं ज- दम घेऊन द्या माझ्या जीवाला, दहा मिनिटं. काय आलं का?
काय काळी पडालीस का काय उन्हामध्ये?
काळी नाही पडत मी, काळी पडेन गोरी पडेन तरी मला का कोणी बघायचंय का आता?
हम्म.
झालं लग्न झालं, एक लेकरू झालं, आता झालं की म्हातारी झाली की आता उतरतो व्हायला लागले माझं. आता काय राहिले? काळं पडणं, गोरं होणं, नटणं खटणं, चांगलं दिसणं आता नसतं ते. ते कधी असतं माहिती का?
हां
लग्न व्हायच्या आधी असतं. आता आपले दिवस गेले,
हां मग मला बी हेच बोलायचं होतं आता बरं का.
आता आपले आपल्या लेकीचे दिवस आलेत.
मला बी तेच बोलायचं होतं.
कळालं का?
जाऊ दे, माझ्या तोंडात जे बोलायचं ते ते तू बोललीस. आता काम करा.
होय, पण लोखंडे साहेब खरंच आतापर्यंत आपल्या माळावर आलं ना, सावलीला बसायची पंचायत होती.
हम्म. हम्म.
आम्ही चार पत्र टाकले तिथं सासरा सासऱ्या सुनानी, आणि त्या पत्र्यात बसायचं, मरणाचं गरमायचं ज्यावर ते काढायला आल्यावर.
हम्म. हम्म.
आता ताणच गेलाय.
कसली सावली झाली मस्त पैकी आता हे.
मग तेच म्हणते ना, आयुष्यभरासाठी सावली झाली आता.
हम्म.
अजून एका वर्षाने या झाडाखाली तीन माणसं बसू शकतो आपण,
आता बसते दोन.
आहे का नाही?
हम्म.
तीन पण बसू शकते आता. इथं एक, इथं एक आणि इथं एक. तुम्हाला माहिती का, आम्ही आईन मी खुरपा यायचो का माझं नवीन लग्न झालं तेव्हा माळावर, त्यावेळेस ना आम्ही सास सुना असल्या उन्हात बसून भाकरी खायचो.
हम्म. हां.
छत्री कधी कधी ते छत्री आई मला म्हणायच्या छत्री धरतो या डोक्यावर, आणि छत्री धरून आम्ही भाकरी खाल्ल्या दोघी सास सुनानी. पण सावली नव्हती बसायला, नव्हती बसायला. ते म्हणतात ना, ढग जातो, पावसाळा येतो, उन्हाळा जातो, दिवस जाते दिवस राहत नाहीत, कळालं का?
हम्म.
तसं गेले बघा दिवस उन्हाचे. निदान मी म्हणते ना, एवढी कष्ट करून माणूस दहा मिनिटं जर आंब्याच्या सावलीला झोपला ना, दहा मिनिटं जर आंब्याच्या सावलीला आंब्याच्या सावलीला रांग टाकलं ना, तर काय वाटेल माहिती का?
हम्म. हम्म.
असं वाटेल की आपलं सगळं आतापर्यंत कष्ट करायला पांग फिटला. कळालं का? सगळं पांग फिटला माहिती का? तुम्ही दादाला ना आम्हाला काय म्हणलं होतं?
काय?
बांधावर लावा आंबे, चांगल्या रानात आंबे लावून पडक पाडायचं करा म्हणलं होतात का नाही? आता कसं वाटतंय सांगा ना मला. अहो त्यांना तुम्ही ज्ञान शिकवायला जातात, त्यांनी तुमच्यापेक्षा जास्त चार उन्हाळे खाल्लेले आहेत आधी, कळालं का? उगाच त्यांचे केस काय उन्हाने नाही पांढरे झालेले, अनुभवाने पांढरे झालेत, कळालं का?
हम्म.
आणि तुम्ही त्यांना ज्ञान द्यायला जातात, असंच करा दादा आणि तुम्ही तसंच करा दादा आणि तुमचं पटतच नाही मला आणि तुमचं हेच नाही आणि तुम्हाला मला तुमचं तेच नाही, असं नसतं करून जमत लोकांनी साहेब, कळालं का? त्यांना जे कळतं ना ते आपल्याला कळत नाही. शेवटी ते ना आपल्यापेक्षा मोठे आहेत, ह्या गोष्टीचं कधी पण भान ठेवी जा. जसं की हा, पण आता चांगलं केलंय ना.
नाही, चांगलं केलं, चांगलं केलं त्यांनी, जाऊ दे. हम्म.
अजून पुढच्या वर्षी तर म्हणताना आंबे खायला गेल्यावर लय भारी झालं.
त्यांचे त्यांचे लेकरं बाळ आंबे खातीन आणि आपले लेकरं बाळ आंबे खातीन आणि ते बी खातीन.
त्यांची लेकरं बाळ
आम्ही आपण
हा लय कोरडं टाकून बोलता तुम्ही माणसाला.
मग आपले खातीन, त्यांचे खातीन, ते खातीन.
हो आपल्या तर खाते नसतं, आपल्या आता खायसाठी एवढा धडपड आहे.
हम्म. सगळं तुझ्यासाठी केले त्यांनी.
मग लाडाची सून आहे मी त्यांची, कळालं का?
हम्म.
त्यांनी मला आजपर्यंत लेक असा दर्जा दिला, सून असा दर्जा कधी दिला नाही. त्यासाठी ना तेवढं गोड बोलायचा विषय नाही, त्यांच्या पुढं पुढं पण करावं लागतं, तेवढं काम पण करावं लागतं.
गोड बोलतीस ना.
जाग माणसाच्या हृदयात जागा निर्माण करावं लागत असते, कळालं का? आणि माझा स्वभावच असा आहे, मी एखाद्याला जर एक क्षणभर भेटले ना तो माणूस मला आयुष्यभर विसरत नाही, कळालं का?
हम्म.
असा रॉयल स्वभाव आहे आपला.
चला मग आता काम बघा.
थांबा ना, थोडं पाणी बिणी पिऊन द्या ना, बघ- बघते ना.
गप्पा मारायचं झाल्या तेवढं ते सांगितलेलं काम करा तेवढं. आता मोटर चालू करून यायची जाऊन आता.
टमाटे बांधायचे, मोटर चालू करायला लाईट गेली.
गेली ना लाईट, आता आली.
बरं जाते चालू करायला, टमाटे बांधायचे तेवढे.
आणि जा उठ लगेच.
चालले ना, टमाटे बांधून यायचे.
टमाटे मी बांधायचं, टमाट्याचं बघतो मी आणि आपले ताई, तू चालू करून ये आणि तेवढं पाणी लावून ये तिकडं आंब्याला.
चालतंय चालतंय.